नमस्कार प्रेक्षक हो, आज आपण कोपरगाव शहरात आलेलो आहोत. कोपरगाव नगरपालिकेची निवडणूक होऊ घातलेली आहे. अनेक उमेदवार जे आहेत आपली इच्छा व्यक्त करतायत. आज आपण या ठिकाणी सपनाताई मोरे यांच्याकडे आलो. या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या अर्थात शिवसेना मशाल चिन्हावरती या ठिकाणी उमेदवार म्हणून अधिकृत राहणार आहे. मॅडम, नेमकी कोणत्या मुद्द्यांवरती आपण निवडणुकीमध्ये या ठिकाणी जाणार आहात?
आपण विकासाच्या मुद्द्यावर निवडणुकीमध्ये जाणार आहोत. कोपरगावमध्ये जे धूळ असेल, लोकांनी याच्या अगोदर नामकरणच केलेलं आहे धुळगाव म्हणून, तर ते धूळमुक्त कोपरगाव झालं पाहिजे, भयमुक्त झालं पाहिजे. आज अशी परिस्थिती आहे, एका घराच्या बाहेर मुलींना लेडीज लेडीजला जायचं जर असेल तर सोबत कोणीतरी घरातला भाऊ असेल, वडील असेल, त्यांना घेऊन जावं लागतं. एकट्या लेडीजने घराच्या बाहेर पडायचं. आता ताजंच उदाहरण आहे, माझ्या स्वतःचं मंगळसूत्र भर दिवसा गेलं, माझं स्वतःचं गेलं भर दिवसा. अजून त्याचा तपास लागलेला नाही, आपण कंप्लेंट केलेली आहे, तपास चालू आहे. तर हे ह्या समस्या कुठंतरी दूर झाल्या पाहिजे. पोलिसां पोलिसांवर सुद्धा कोणाचा दबाव नाही, कोणाला ते घाबरत नाही. पोलीस असेल, नगर परिषद असेल, एम एस सी बी असेल, ज्या मूलभूत गरजा आहे लोकांना जिथून स- संरक्षण मिळालं पाहिजे महिलांना, तर ते कुठंच त्याच्यावर वचक नाहीये.
संरक्षण मिळालं पाहिजे
तर हे करण्यासाठी आपण प्रशास प्रशासनामध्ये आपण जर तिथं गेलो तर आपण ते करू शकतो. आता आपण भरपूर निवेदनं देतो, आंदोलन करतो, पण ते काही लाईटली घेतात, तर असं त्याच्यावर ठोस असं पाऊल कोणी उचलत नाही.
म्हणून नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढ
म्हणून आणि गावात आपल्या बऱ्याच समस्या आहे, रस्त्याची असेल, पाण्याची असेल. पाणी आता सध्या चार पाच दिवसाआड येतं, तर ते निदान इथल्या लोकांची अपेक्षा काय महिलांची, का रोज नका देऊ पण किमान दोन दिवस आड द्या. रोज नाही दिलं तरी चालेल, पण किमान दोन दिवस आड आणि स्वच्छ दिलं पाहिजे. आता जे पाणी येतं, एवढं मोठं फिल्टर प्लॅन केलेलं आहे. मी दहा वर्ष तिथं होते, मी बघत होते प्रत्येक मीटिंगमध्ये पाण्याचा विषय व्हायचा, पण त्याच्यावर कधीच काही झालं नाही. एवढा मोठा फिल्टर प्लॅन झाला, पण आज सुद्धा स्वच्छ पाणी कोपरगावमध्ये नाही. तर रस्ते, गटारी आणि पाणी हे मूलभूत प्रश्न आहे नागरिकांचे. तर त्याच्यासाठी मला नगराध्यक्ष म्हणून नगर परिषदेवर जायचंय आणि तिथं गेल्याशिवाय ते करू शकत नाही. जेव्हा आपण तिथं स्वतः जाऊ तर आपण करू शकतो.
म्हणजे पद असल्याशिवाय काम करता येत नाही असं तुमचं म्हणणं.
पद असल्याशिवाय काम, हातात सत्ता असल्याशिवाय काहीच करू शकत नाही.
पण पण मोरेताई, आता तर कोपरगाव तालुक्यामध्ये शहरामध्ये अशी परिस्थिती आहे की अनेक उमेदवार या ठिकाणी नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक आहेत, भरभराटी या ठिकाणी उमेदवारांची दिसते आहे. मग आता आपण नेमकी या सर्व उमेदवारांच्या तुलनेमध्ये कशा पद्धतीने जात आहोत?
आता कसं आहे, लोकशाही आहे, प्रत्येकाला उभं राहण्याचा अधिकार आहे, प्रत्येक जण आपापली बाजू तिथं मांडणार आहे. पण माझा जो दहा वर्षाचा अनुभव आहे, नगरसेवक म्हणून दहा वर्षाचा अनुभव आहे, जिल्हा प्रमुख महिला आघाडीची जिल्हा प्रमुख म्हणून जो पाच सहा वर्षाचा अनुभव आहे, आणि मी स्वतः काम सभागृहात पाहिलेलं आहे, कोणत्या पद्धतीने काम होतं, कोण काय करतं, कोणाला किती विकास करायचा आहे.
हे स्वतः मी बघितलेलं आहे, अनुभवलेलं आहे. त्याच्यामुळं मी ज्यावेळेस तिथं जाईल तर मी माझ्या पद्धतीने कामकाज करत, कारण इतरांची पद्धत मी पाहिलेली आहे. किती बलाढ्य असू द्या, भरपूर उमेदवार राहतील, भरपूर आरोप प्रत्यारोप होतील, अजून खूप फुलं घालून पाणी जायचंय, पण आमची तयारी पूर्ण आहे. आम्ही पूर्ण तयारीनिशी या निव- निवडणुकीमध्ये उतरणार आहोत आणि सर्वसामान्य जनतेने ही निवडणूक हातात घेतलेली आहे. सर्वसामान्य जनता न्याय देईलच.
पण आता सर्वांच्या आरोप प्रत्यारोप जसं तुम्ही म्हटले, मग आता हे कशा पद्धतीचे आरोप प्रत्यारोप तुम्हाला म्हणायचे आहेत? निवडणुकीत अजून पुढे आहे, जाहीर व्हायचे आहे, पण आता तुमच्या बोलण्यातनं ओघाओघात आलं की आरोप प्रत्यारोप, नेमके आरोप आणि प्रत्यारोप कशा पद्धतीचे असणार आहेत या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये?
आता मागच्या निवडणुकीच्या वेळेस सुद्धा माझ्या मिस्टरांना तडीपार केलेलं होतं, तरी सुद्धा नागरिकांनी, वार्डातल्या नागरिकांनी नगरसेवक म्हणून स्वतः प्रचारात आम्ही नसताना सुद्धा नागरिकांनी हातात निवडणूक घेतली, नगरसेवक म्हणून निवडून दिलं. आत्ताच एक पंधरा दिवसापूर्वी याचं ताजं उदाहरण आहे, जेव्हा देशाचे गृहमंत्री कोपरगावमध्ये आले, राज्याचे मुख्यमंत्री आले, तेव्हा माझ्या मिस्टरांना नजर कैदेत ठेवण्यात आलं, जसं काय एखादा दरोडेखोर आतंकवादी आहे. इतके त्यांचे हाल केले, त्यांना जेवायला नाही, झोपायला नाही. आतंकवाद्यांना सुद्धा फार त्या कसाबला बिर्याणी देत होते, पण माझ्या नवऱ्याला साधा वरण भात सुद्धा दिला नाही त्यांनी. कधी दिला? रात्री तीन वाजता. तर हे ताजं उदाहरण आहे. सा-, सर्वसामान्य जनता जी आहे ना ती काय दूध खुळी नाही, त्यांना कळतं का कोण कसं राजकारण करतं, यांना का बरं ठेवलं, काय केलं. हे ताजे उदाहरण आहे. असे असे तर खूप आहे त्यांच्यावर अशा खोट्या केसेस. विरोधकांना काही मुद्दा दुसरा नाही, एकच मुद्दा धरून बसतात, त्याच्यावरच फक्त राजकारण करायचं असतं त्यांना. तर आम्ही त्याच्याकडे लक्ष देत नाही, अशा आरोप प्रत्यारोपांना आम्ही भीकही घालत नाही. आम्हाला फक्त विकास करायचा आहे, विकासाचं राजकारण आपण करू. बाकी विरोधकांना आम्ही कुठल्याही पद्धतीचं उत्तर द्याय-, द्यायला बांधील नाही.
म्हणजे निश्चित आता आपण निवडणुकीमध्ये फक्त आणि फक्त समाज हिताच्या कार्यावरतीच निवडणूक लढवणार आहात.
नक्की नक्की.
आणि ह्या सगळ्या गोष्टी ज्या वेळेला तुमच्या जवळून जात आहेत, निवडणूक अजून जाहीर झालेली नाहीये, पण समाजापर्यंत गेल्यानंतर समाजाची खरी भावना तुमच्यापर्यंत काय आहे किंवा शहरामध्ये काय कशी परिस्थिती लोक आता विचारात आणतायत?
हां, लोकांना काय पाहिजे माहिती का? एक तर रस्ता चांगला पाहिजे लोकांना, कारण रोजचे प्रत्येकाला गावात रोडने यावा जावाच लागतं. पण आपले गल्ली बोळातले सुद्धा रस्ते आता खराब झालेले. जे आम्ही केले होते पहिल्या पंचवार्षिक मध्ये, आमच्याच वार्डातलं सांगते मी, बाहेरचे तर आहेच उदाहरण, पण माझ्या स्वतःच्या वार्डातलं सांगते का मागच्या पंचवार्षिकला आपण जेव्हा रस्ते केले ते आता तिथं खड्डे पडायला लागलेले. तर पहिले तर रस्ते चांगले झाले पाहिजे, धूळमुक्त झाले पाहिजे, पाण्याची समस्या आहे, गटारीची समस्या आहे आणि बाजारपेठेची मेन समस्या आहे आपल्या. जे विस्थापित झालेले अतिक्रमणामध्ये, तर त्यांना कुठंतरी त्यांना प्रस्थापित करण्यासाठी त्यांना आपल्याला योग्य ठिकाणी जागा बघून शॉपिंग कॉम्प्लेक्स असेल किंवा रोजचे जे हातगाडी वगैरे लावणारे जे लोक आहे ज्यांना जागा नाही आहे, तर मार्केटचा हा मेन प्रश्न आहे का लोकांना गावातले जे आपले नागरिक आहे, महिला असतील पुरुष असतील, तर त्यांचा रोजीरोटीचा जो प्रश्न आहे तो सुद्धा सोडवला पाहिजे प्रामुख्याने.
म्हणजे सर्वसामान्याचे हितांचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न घेऊन ताई या ठिकाणी नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक आहेत. इच्छुक म्हणण्यापेक्षा त्यांनी जाहीरच केलं आहे की आम्ही लढणार आहोत. तुम्ही म्हटले की भयमुक्त कोपरगाव करायचं आहे, धूळमुक्त कोपरगाव करायचं आहे. ताई, मला एक प्रश्न पडलेला आहे, आरोग्याच्या बाबतीतलं कोपरगाव कसं असायला पाहिजे होतं? तुमच्या ध्येय म्हणजे तुमच्या विजनमध्ये काय केलं पाहिजे आणि काय आहे आत्ताची स्थिती कोपरगावची?
आत्ताची स्थिती इतकी दुर्दैवी आहे का घंटागाडी काही भागांमध्ये जाते, काही भागांमध्ये जात नाही. जागी जागी कचऱ्याचे ढीग आहे. परत मोकाट जनावरांचा एक मोठा प्रश्न आहे. आपण कायम कुत्रे तर इतके मोकाट कुत्रे असतील, गाढवं असतील, गा गाया असतील, वारंवार आपल्याला फोन, नागरिक आम्हाला फोन करतात, मग आपण नगरपालिकेत आपल्याला फोन करावा लागतो. तर ते काय प्रत्येक वेळेस सांगतात टेंडर काढलेलं आहे, पण त्यांचं टेंडर कधीच ते भरलेलं नसतं. उलट बाहेरचे कुत्रे लोक आपल्या इथं आणून सोडतात तरी त्यांचं लक्ष नसतं. आपल्या इथले तर घेऊनच जात नाही, पण बाहेरचे पण आणून सोडतात. तर तो पण प्रश्न आहे. आणि गटारींचं पण साफ करायला येत नाही, इतकी जे काढलेला गाळ आहे तो पण उचलला जात नाही, दुर्गंधी इतकी आहे. बऱ्याच ठिकाणी इकडं कचरा डेपोच्या तिकडं आपले बाजारवटे बांधलेले, तिथं जर तुम्ही जाऊन बघितलं ना इतकी घाण आहे तिथं, तर तिथं डेपोच करून टाकलेले आहे त्या वट्ट्यांचे तिथं. आरोग्याची समस्या फार मोठी आहे. रस्त्यांच्या असेल झाड, रस्ते झाडायला निदान दोन टाइम लोक पाहिजे तिथं, रस्त्यावर पाणी मारलं पाहिजे. तर हे कुठलंच केलं जात नाही. आपण वारंवार सूचना देतो त्यांना, नगरपालिकेला, शिवसाहेबांना सांगतो, लेखी पण देतो, तोंडी पण सांगतो, पण त्याच्यावर अंमलबजावणी आतापर्यंत काही होत नाही. आता दिवाळीच्या पिरियडमध्ये केलं, पण त्या दुसऱ्याच एका खाजगी संस्थेने ते पाणी मारायचं रोडवर काम केलं का नागरिकांच्या आरोग्य धोक्यात येऊ नये म्हणून.
खाजगी संस्थेच्या माध्यमातून पाणी मारलं, नगरपालिकेच्या प्रशासकीय.
पाणी नगरपालिकेच्या थ्रू काहीच केलेलं नाही, खाजगी संस्थेने पाणी मारले रोडवर.
ठीक आहे ताई, बरचसं पुलाखालून पाणी जाणार आहे असं पण म्हटलेलं आहे. बघूया आता या चुरशीच्या लढतीमध्ये कोण कुठपर्यंत कशा पद्धतीने उमेदवारी या ठिकाणी जाहीर होतात आणि कशा पद्धतीची रंगत तालीम या कोपरगावच्या नगरपालिकेच्या निवडणुकीत येणार आहेत. तोपर्यंत नागरिक नमस्कार. पुन्हा असेच पद्धतीच्या नवनवीन उमेदवारांना आपण भेटीगाठी घेऊन विचारणा करणार आहोत. तोपर्यंत जय हिंद.